योगेश दादा अंगार है.
दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांच्या पत्नी श्रेया कदम यांच्या बॅनरवरील फोटोचं विद्रुपीकरण केल्याप्रकरणी शिवसैनिक आक्रमक झाले. त्यांनी टाळसुरे इथं रास्ता रोको केला आणि दोषींवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली.
या सगळ्या आमच्या तमाम शिवसैनिकांच्या वतीनं जे कोणी कृत्य करणार आहेत त्यांना सांगायचं आहे की रात्रीच्या काळरात्रीमध्ये असे कृत्य करू नका. जर हिंमत असेल तर दिवसा या. ज्या हाताने तुम्ही हे कृत्य केले तो हात बाहेर काढून ब- बा- त्याचा ब- त्याचा भात हात बाहेर काढण्याची क्षमता आमचे शिवसैनिक बा बाळगून आहेत. त्याचबरोबर आज आम्ही सांगतोय की कोणी विरोधकांना हे कृत्य करून शिवसैनिक कसे भडकतील, त्याच्यामुळे हा वनवा कसा पेटेल आणि तालुक्यामध्ये कशी अशांतता माजेल, हे ज्याचा हेतू होता तो हेतू आम्ही काही साध्य करणार नाही आहे. कारण आम्हाला माहिती आहे की हे जे कोणी केलेलं आहे, हा रात्री करणारा माणूस तेवढ्या निद्रा छातीचा असू शकत नाही, त्याच्या कृत्याला आम्ही बळी पडणार नाही. परंतु आम्हाला खात्री आहे की या माणसापर्यंत आम्ही निश्चित पोहोचू. आम्हाला जवळजवळ जाण्यामध्ये यश पण आलेलं आहे, पण आम्ही त्याचा पा पुराव्यानिशी आम्ही हे करू आणि मग त्याला आम्ही शिवसैनिक काय आहोत हे दाखवू. सध्या योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये चांगलं वातावरण आहे आणि विकासाच्या माध्यमातून दादांनी अनेक लोकांची मनं जिंकलेली आहेत. अशावेळी एखादं चुकीचं कृत्य करून शिवसैनिकांना चूक करण्यास भाग पाडण्याचा जो कोणाचा हेतू आहे हा हेतू आम्ही साध्य होणार नाही. त्याचा आम्ही जाहीर निषेध आज शाब्दिक करतोय. भविष्यामध्ये असं कृत्य करायला कोण जर धजावलं तर त्याला शिवसेना आपल्या स्टाईलने उत्तर देईल असं आमच्या सगळ्यांच्या वतीनं सांगतो, त्यांना गर्भित इशारा देतो.
भविष्यात असे प्रकार होऊ नयेत यासाठी शिवसैनिकांनी भविष्यात असे प्रकार होऊ नयेत यासाठी शिवसैनिकांनी दापोलीचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांना निवेदन दिलं. दोषींवर लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन पोलिसांनी आंदोलकांना दिलं आहे. शमशाद खान, my Konkan, Dapoli.
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, शिवसेना. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माना माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना.
योगेश दादा अंगार है. योगेश दादा अंगार है.